नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बातमी आहे मुळशी तालुक्यातील पौड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या विठ्ठलवाडी या ठिकाणी. आज एकादशीच्या निमित्ताने मुळशी तालुक्यातील युवा उद्योजक, तरुणांचे प्रेरणास्थान मधुर धनंजय दाभाडे यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ प्रति पंढरपूर असणारे मुळशी तालुक्यातील पौड येथील विठ्ठलवाडी गावातील हे विठ्ठलाचे मंदिर आणि या मंदिरामध्ये करण्यात आलेली ही फुलांची सजावट जणू काही पंढरपूरचाच भास या ठिकाणी आल्यावरती होतो. असं समजलं जातं की मुळशी तालुक्यामधील हे जे विठ्ठलाचं मंदिर आहे, हे प्रति पंढरपूर येथील असणारा हा विठोबा या ठिकाणी आहे. या ठिकाणी विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणीची मूर्ती नसून पंढरपूर ठिकाणी देखील विटेवरी एकटाच विठ्ठला आहे. त्याच पद्धतीने पंढरपूरच्या विठ्ठलाप्रमाणे विठ्ठलवाडी या ठिकाणी देखील विटेरी उभा, कटेवरी हात, कंठी तुळशीची माळ असं असणारं हे देखणं रूप या विठ्ठलवाडी या ठिकाणी आहे. या ठिकाणी फुलाची जी सजावट करण्यात आलेली आहे, ही स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या स्मरणार्थ विठ्ठल मंदिर हे पूर्ण फुलांनी, रंगीबिरंगी फुलांनी खरं तर या ठिकाणी सजवून या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी ज्या पद्धतीने काकड आरती होते, अशा पद्धतीने या ठिकाणी दर एकादशीला भजन, कीर्तन, काकड आरती या ठिकाणी होत असते. याही वेळेला या ठिकाणी फुलाची सजावट ही खूप सुरेख पद्धतीने करण्यात आलेली आहे. स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या स्मरणार्थ युवा उद्योजक मधुर धनंजय दाभाडे यांच्याकडनं या पांडुरंगाच्या फुलाची सजावट करण्यात आलेली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.